बंगल्यातल्या तळघराच्या अंधाऱ्या खोलीतून जोरजोरात किंचळण्याचा आवाज आला तसा रावसाहेबने फोन फिरवला अवघ्या पाच मिनिटात डॉक्टर आणि दोन कंपाऊंडर तळघरात पोचले डॉक्टरांना बघून सखी ओरडली नका नका मला मारू नका मला जगायचंय रावसाहेबांच्या डोळ्यातल्या अंगारानं डॉक्टरांना इशारा केला डॉक्टरांनी सिरिंग भरली आणि खासकन सखीला टोचली दोन मिनिटात सारं शांत झालं सखी डोळे मिटून निप्चीत पडली अंगावरून घामाच्या धारा वाहत होत्या पण तिचं भान हरपलं होत रात्री दोन वाजेच्या सुमाराला सखीला जाग आली काळ्या कुट्ट अंधारात सखी ओरडू लागली चांडाळा सोड मला पण सखीला बांधलेला साखर दंड एवढा दणकट होता की हाताला हिसका बसल्याने तिला जखम झाली आणि हातातून बळबळा रक्त वाहू लागलं सखीला ग्लानी आली ती शुद्धीवर येईपर्यंत बराच रक्तस्राव झाला होता सखी ही विमलबाई आणि नानासाहेबांची एकुलती एक लेख मुलगा पाहिजे या सखी सखीनंतर दोन वर्षांनी विमलबाईंनी रावसाहेबांना जन्म दिला रावसाहेब लहानपणापासूनच हट्टी चिडखोर आणि संतापी होता असुएी सखीला वाढलेल्या ताटातूनही तो घास हिसकावून घ्यायचा विमलबाईंनी त्याच्या द्वेषवृत्तीला प्रतिबंध घालण्याचा प्रयत्न केला पण काही उपयोग झाला नाही मोठा झाल्यावर सखीचा दुःसास करू लागला नानासाहेबांच्या तीक्ष्ण नजरेलाही रुचले नाही त्यांनी रावसाहेबाला मिलिटरी शाळेत टाकलं पण रावसाहेब अधिकच बंडखोर झाला सखीचं पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण झालं आता तिचे हात पिवळे करण्याची वेळ आली सखीचं लग्न प्रेमशी धूमधडाक्यात झालं सखी देशमुख घराण्याची सून झाली सारा वैभव आपसुखच चालून आलं होतं पण नियतीच्या मनात वेगळंच होतं प्रेम देशमुखाचा हो हो एकुलता एक, एक मुलगा लाडाखोडात वाढलेला घरची गर्भ श्रीमंती म्हणून नोकरी करण्याची वेळ आली नाही पण माठातलं पाणी किती दिवस पुरणार प्रेमला व्यसन लागलं दारूच दररोज पिऊन यायचं आणि बायकोला जोडायचा असा प्रेमचा नित्यक्रम सुरू झाला शिकली सवरलेली सखी उकाट्यानं छळ सोसत होती काही दिवसातच दारूच्या अतिव्यसनापायी प्रेमचं निधन झालं आणि देशमुख तिला करंटी ठरवत बाहेर काढलं सखी माहेरी आली अंगावरच्या साडीनिशी वृद्ध मातापी त्यांच्या केविलवाण्या नजरा सखीचं दुःख बघत होत्या पण साहेबाला मात्र असो आनंद झाला होता लेखीच पांढर कपाळ पाहून पाँग। विमलबाई मनातल्या मनात आक्रोश मनात करीत होत्या पण रावसाहेब मात्र दात ओठ खात होता आणि बहिणीच्या नशिबावर क्रूरपणे हसत होता रावसाहेब वाट बघत होता वृद्ध मातापी त्यांच्या मरणाची नाना साहेबांनी सरकारी नोकरीत कमावलेला पैसा त्याला शांत झोपू देत नव्हता एक दिवस अचानक विमलबाईला मूर्छा आली हॉलमधल्या जमिनीवर विमलबाई पडल्या होत्या नानासाहेब घाबरले त्यांनी ताबडतोब विमलबाईला हॉस्पिटलमध्ये हलवले डॉक्टरांनी विमलबाईची रक्त तपासणी केली तासाभरातच रिपोर्ट मिळणार होता पण नानासाहेब अधिकच घाबरले होते रात्री उशिरा विमलबाई शुद्धीवर आल्या तेव्हा डॉक्टर नानासाहेबांना सांगत होते घाबरू नका पण आता अधिक काळजी घ्यायला हवी विमलबाईच्या कानावर शब्द पडत होते त्यांना ब्लड कॅन्सर झालाय विमलबाईंनी डोळे घट्ट मिटून घेतले पण सत्य कुठे लपणार होत दोन महिन्याचा कालावधी डॉक्टरांनी दिला नानासाहेबांनी उपचारासाठी विमलबाईला मुंबईला हलवले नानासाहेबांनी पाण्यासारखा पैसा खर्च केला पण काही उपयोग झाला नाही अवघ्या पंधरा दिवसातच विमलबाईचे निधन झाले पत्नीच्या विरहानंतर नानासाहेबांनी हाय खाल्ली आणि एक दिवस झोपेतच नानासाहेबांना हार्ट अटॅक आला विमलबाई आणि नानासाहेबांच्या निधनानंतर रावसाहेबाला ना रानमुकळ झालं पण अडसर होता तो फक्त सखीचा एक दिवस गोड बोलून रावसाहेबांना सखीला शेतात जाण्याची गळ घातली पोळी सखी भावाच्या पावलावर पाऊल टाकून शेताकडे निघाली रावसाहेबांना बोलत राव बोलत सखीला विरी जवळ नेलं सखी पाठोमोरी झाली तोवर रावसाहेबांना त्याच्या राकट पंजानं तिला विहिरीत ढकललं सखी क्षणभर घाबरली आणि ओरडू लागली वाचवा वाचवा पण दुष्ट रावसाहेबांना भला मोठा दगड तिच्या दिशेने फेकला सखीच्या डोक्याला भली मोठी खोस पडली पण जीव वाचवण्यासाठी ती हातपाय हलवत राहिली रावसाहेब केव्हाच दिशेन असा झाला होता आजूबाजूच्या शेतात काम करणाऱ्या मजुरांना सखीच्या ओरडण्याचा आवाज आला एकाने विहिरीत उडी मारून सखीला बाहेर काढलं पण एव्हाना सखी बेशुद्ध झाली होती दुसऱ्या दिवशी भल्या पाठे गावकऱ्यांनी सखीला घरी आणून सोडलं सखीला पाहताच रावसाहेबांना दात ओठ आवडले पण तो करणार काय सखी अवस्थेत घरात शिरली घराचे दरवाजे बंद केले तिला बळजबरी ओढत तळघरात नेलं साखरदंडाने जखडलं आणि वर चापकाचे फटके मारले सखीला मुर्छा आली सखीसाठी आता इकडे आड तिकडे विहीर असा प्रकार झाला होता जगण्यासाठी माहेरची साडी चुळी पाहिजे एवढा सखीचा आग्रह होता पण रावसाहेब नानासाहेबांच्या इष्टेटीतून काही द्यायला तयार नव्हता सखीचा अट्टहास वाढत होता सखी काही केल्या वारसपत्रावर पत्रावर सहाय्या करायला तयार नव्हती रावसाहेबाला प्रश्न पडला त्याच्या डोक्यात एक असुरी कल्पना शिरली सखीला वेळ करण्याची दिवसभर साखरदंडाचा फास आणि चापकाचे फटके सखी सखीजवळ काही इलाज नव्हता पण रावसाहेबांचा सैतानी मन एवढ्यावर शांत बसला नाही त्याने वेड्यांच्या हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांना बोलवलं आणि सखीला शॉक देणं सुरू केलं सखीच्या किंचळण्यानं आजूबाजूचे कान देऊ लागले मग मात्र रावसाहेबांना इंजेक्शनची नामी योजना काढली सखीला बळजबरीने इंजेक्शन दिले जाऊ लागले सखी वाचवा वाचवा ओरडत राहिली पण काळ्या कुट्टा अंधाराशिवाय तिच्या सुप्तीला कुणी नव्हतं काळ्या कुट्टा अंधाराला भेदत सखीची किंकाळी एकूण येत होती मी वेडी नाही हो मी वेडी नाही दररोजच्या छळ आणि उपासमारीने सखी कंटाळी होती तिच्या मनात अंगार फुलात होता आई वडिलांच्या आठवणी तिचं मन व्याकुळ होत होतं पण रावसाहेब बद्दल मात्र दोषाची जागा सोडाने घेतली होती काय करावे या विचारात असताना तिला नामी युक्ती सुचली तिने रावसाहेबाचा कट करायचा तळघराच्या घराच्या अंधारात तिला एक दोर सापडला दोर गोंडाळून तिने एक फास तयार केला अंधारात चाचबडत तिने टेबलाचा आधार घेतला टेबलावर चढून तिने डोक्यावरच्या पंख्याला अडकवला तयारी पूर्ण झाली आणि ती आणि ती वाट पाहू लागली रावसाहेबची रावसाहेबच्या डोक्यात संचारला होता सैतान वारसपत्राचे कागद घेऊनच तो तळघरात आला आल्याबरोबर त्याने कागद सखीच्या दिशेने फिरकावला त्याने सखीला जोरात दरटावले सखी थरथरत होती सखीला दंडाला धरून त्याने जोरात ओढले दारू पिलेल्या रावसाहेबांना स्वतःचे भान नव्हते सखीने संधी साधून टेबलाकडे ढकलले हरपलेला रावसाहेब टेबलावर चढला अन्नाचू लागला जोरजोरात हसू लागला सखी घाबरत घाबरत एका कोपऱ्यात उभी राहिली काही क्षणातच सखीला किंकाळी येऊ लागली मेलो मेलो रावसाहेबांच्या गळ्यात फास अडकला होता सखीने अंधाराचा फायदा घेत टेबल बाजूला ओढला एव्हाना रावसाहेबाच्या रावसाहेबांच्या गळ्याभोवती फास आवाळा गेला होता सखीने धाडकन तळ घराचे दार बंद केले आणि भीत भीतच ती देवाणखान्यात येऊन बसली देवाणखान्यातल्या रोडवर डोकं ठेवून ती जोरजोरात रडू लागली विमलबाई नाणी साहेबांच्या फोटोकडे पाहून तिने हात जोडले तोंडातल्या तोंडात पुटपटत ती म्हणाली बाबा मला माफ करा रावसाहेबाचा भेसूर चेहरा तिच्या डोळ्यासमोर तरळत होता पण जिवाळ्याच्या नात्याचा असा क्लेशदायक अंत झाला होता श्रीत्वाची लढाई सखी जिंकली होती पण अन्यायासमोर जो नाही असा आदर्श तिने महिला जगताला घालून दिला होता कहानी आवडल्यास लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका